हाय हॅलो, आज आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठाचे पापड. काल तुम्हाला घाईघाईमध्ये वरच्यावर थोडंसं दाखवलं होतं, पण आता पूर्ण प्रमाणासह दाखवते. तर हे बघा, हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे, एवढं पातेलं भर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याला आपल्याला तेवढंच पाणी, एवढं पातेलं भर आपल्याला पाणी लागणार आहे. आणि वजनी मोजून जर म्हटलं तर दोन किलो तांदळाचं पीठ आणि त्याला एवढं साहित्य लागणार आहे. बडीसोप आहे
जिरे,
एक चमचाभर, एक चमचा ओवा आहे, आणि मीठ आता प्रमाणानुसार जसं लागेल तसं. हा पापड खार आहे, खायचा सोडा आहे, आणि जिरे दोन ते तीन चमचे, जिरे थोडे जास्त टाकले तर चविष्ट लागतं.
सोडा,
आणि हिंग घेतलेला आहे. आता आई आई तुम्हाला दाखवेल आता किती पाणी घ्यायचं, कशी खिशी घ्यायची, ती पुढची प्रोसिजर. तर चला बघूया आपण. गॅस पेटवला आहे, पातेलं ठेवलं आहे. पातेलं थोडं मोठंच घ्यायचं आणि बूड थोडंसं जाड, कारण मग डागतं वगैरे. त्याच्यामध्ये आता पातेलं भर पाणी टाकू. आता हे पा पाणी चांगलं उकळू द्यायचंय. एकच पातेलं ना, आईला विचारून करते. आता हे झाकून तांब्या तांब्याभर पाणी जास्त टाकायचं, तेवढं गरम काढून घ्यायला, कमी जास्त आलं तर मग परत टाकायला कामात येतं.
तांबे दे इकडे, तांबे दे माझ्या, टाक तेवढा, मला काढून घ्यावा लागतं.
आता हे झाकून ठेवायचं ना,
हम्म.
द्या झाकण.
उकळी येईपर्यंत ठेवायचं.
हां, आता पाणी ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून देऊ. आता हे छान उकळ येऊ द्यायची.
ते आमचं टाक्या.
पाणी दाखवा Priti.
हा, आणि तांब्यावर पाणी काढून घे बा.
पाणी आता गरम झालंय, आपण तांब्याभर पाणी काढून घेऊ, कारण कमी जास्त आलं तर वरतून टाकता येईल. तांब्याभर बास ना.
हा, आणि ते एक जिरे टाक, जिरे टाक आधी, मग जिरे टाकले.
आणि आता त्याच्यामध्ये हे मसाले काढ. बर, हे बघ जिरे टाकतोय.
थोडंसं तीळ नाही टाकली बरं का.
हा, ती राहिली बरं कोण.
हा,
जिरे, सोप आणि ओवा तिघं टाकून देते.
आणि थोड्या.
हा, हे काय सोडा, पापड खार मग प्रमाण दाखवलेले तुम्हाला त्याच्यानुसार.
हा हा, आणि आता हिंग.
मीठ पूर्ण टाकू, जास्त नाही होणार
हा, हिंग नाही जाऊ दे, आज जास्तच घ्यायचं.
असं आहे का? या मीठ आणि हिंग किती घेऊ?
हिंग, हिंग थोडाच आहे त्याच्यामध्ये, माहिती जास्त.
नाही नाही,
हा, टाका अजून थोडं,
आजीचे कमी नाही म्हणायचं, बस होईल
बस बस.
बस बस.
तीळ घे.
ना, बस.
हम्म.
हिंग दादा कर इकडे, हिंग दाखवायची राहिली ती ती एवढी पण तुला ते पण पापड करायचे ना.
तीळ तेवढी टाक बरं का, तीळ तेवढे. हा, मग त्याला आणून घेऊ, त्याला एक हे लागत.
बर, हां, हे बा सॉरी, हिंग दाखवायचं राहिले होता. मग हिंग आणि तीळ, तीळ पण दोन तीन चमचे घ्यायची, ती पण टाकून द्यायची. आता याला चांगली उकळ येऊ द्यायची आणि मग पीठ टाकायचं.
आणि मग पीठ टाकायचं.
ओके,
दे झाकण पुन्हा.
आणि झाकून ठेवायचंय.
ते पाणी उकळलं का पीठ टाकायचं नंतर.
आता पाणी उकळलंय, दाखव दादा उकळलेलं पाणी छान उकळ, चांगली उकळ आली पाहिजे.
हं. आणि आता ते वरताना तिकडे तोंड कर.
आता याच्यामध्ये त्या बाजूला का अंगावर उडतं का
हां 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 मग ते उडत बिडन. पीठ टाकते तेवढं ओतून दे.
पीठ टाकते पूर्ण ना.
हां तेवढं ओतून दे. हां पूर्ण ओतायचं. पूर्ण ओतलं का आणि ओतले ना असं सवन करून दे.
हां
मग ते पिठाला वर बुडबुड येते. मग ते पीठ असं लो
उन्हातली कुठं उन्हातली कुठं हाताने का हळूवर
यो भयो.
चालतं.
का चटक्या बसून प्लेन करून घ्यायचं का?
हां आणि असं झालं का आता परत तशी उकळी येईल त्याला.
आता झाकून ठेवू ना, ठेवू ना.
हां झाकण ठेवू आता. ठेवा. हां ठेवा.
असं चिरलं पाहिजे.
हां थांब.
उकळ आली काय जाते,
बोरला पाणी लागलं.
ठेवू का?
हां ठेव थोडीशी.
वरती नाही येत ना?
हां नाही येत थोडं.
ते काय ते आजी
हां
वरती येईल बाई, नाही तर
त्याला टेकल ते.
नाही ते थोडं गरका आला पाहिजे साऱ्या पिठाला.
नाही ना. थोडी हे ठेवू का?
हां थोडं. बस.
थोडं असं ठेवू.
हां म्हणजे ते कसं आहे पाणी आहे ना वरून फिरलं का पिठावर.
घे तुझी बाकीची तयार राहू द्या
हां हां माहीत झाली आता नुसतं उतरायचं.
कपडे काढ. आता उकळ आलेली आहे, आता हे खाली घ्यायचंय. खाली घेऊन आणि आजूबाजूने असा कपडा लावून घ्यायचा ते पातीला, म्हणजे पातीला हालत नाही. आणि ते आता आई बघा कसं पायाने दाबून धरेल. पकडू लागू का?
नाही काहीच नाही.
गरज पडली सांगा, बसून घेऊ खाली बसा. एक सारखं फिरवत राहायचं, गठोळी होऊ नाही द्यायची आहे. त्याच्यामध्ये तिलाच करायला लावते, आम्हाला नाही ते जमत. एक सारखं असं फिरवून आणि एक जीव करायचं आहे ते. गरम असतं भरपूर, वाफाही लागतात. याला काय म्हणता बाई, खिशी घ्यायचं, खिशी घेणं म्हणताय.
खिशी खिशी घे ना.
सर्व पारंपरिक पद्धतीने चाललेलं आहे, आईची पद्धती पूर्ण.
घे ग पाणी घे.
टाकू
हां असं करता मारायचं.
तो एक्स्ट्रा पाणी ठेवलेलं होतं ना आपण तांब्याभर, त्याची गरज पडते तर ते टाकतोय. हळूवर बाई
पाणी नाही राहते ते जिरून जातं ते.
घेऊन जातं ना पाणी टाकून, आणि परत असं हलवत राहायचंय, मग एक सारखं होतंय ते. हे हातामध्ये लाटणं घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्याने फिरवते आई.
मोठी उन्हातली आण ग.
हां आणि गरम गरमच करायचं आहे, थंड पडू नाही द्यायचंय. मग
इकून पाणी टाका ते बाजू थोडंसं.
टाकू का? तेवढं तांब्याभर पाणी लागूनच गेलेलं आहे बरं का. देऊ टाकून पूर्ण.
दे टाक.
ठेवताना एक तांबे एक्स्ट्रा ठेवायचा.
हां, एक तांब्या जो एक्स्ट्रा ठेवलेला होता ना, तो एवढं आणि पूर्ण लागूनच गेलेलं आहे. ते एक्स्ट्रा राहूच द्यायचं, का कमी जास्त आलं तर मग आपल्याला टाकायला सोपं जातं.
पाहून घे बरं का गठोळ होते.
हां, नाही काही नाही काही नंतर मग याच्यात पण हे करता ना तुम्ही पिशवीमध्ये
पिशीत नंतर होतं, पण ते आधीच गठोळ नाही राहील पाहिजे.
राहील.
गरम गरमच झालं पाहिजे.
हां, नाही दिसत आहे कुठं मला एक
ती उन्हातली घे.
याला बरं आहे, पण असं तर खूप तेलकटपणा नाही लागत काही नाही.
हम्म.
जरी खडू
कडा खरड. हं. पूर्ण कडा खरडून टाक. मला गोळा उचलून घे एकदा खाली का तू नको लाटणं उचली ते म्हणजे खाली कोड आहे का का पाहायला
हां उचलू का मी? हां हां
नाही आहे ना.
नाही, पूर्ण केले शेवट. उन्हातली घालून पाहू का?
उन्हातले ना मग तरी हात धर.
नाही जमणार.
नाही काही नाही.
कडनं वडा म्हणजे हां, इथं समजेल मग आहे का नाही खाली.
हां, म्हणजे एक होईल सारखं. हां,
नाही.
नाही आहे ना.
नाही झालं.
नाही.
आता उन्हातली घे. हां, एवढे सवन करायचं आणि आरव ठेवायचं.
परत वाफ द्यायची का?
हां हां
चालेल. पाण्यासारखं घ्यायचं,
घाल.
थापायचं
हां
पाय बाय. <laughs> बरं,
धर दे वरतून कमी गॅसवर ठेवून. हं.
परत आता कमी गॅसवर ठेवायचं वाफेला. कमी का?
हां, कमी गॅसवर म्हणजे दाबायचं ते झाकण ते ठेवून.
झाकण ना. हां,
परत झाकण ठेवा. परत पाच मिनिटं झालं.
परत पाच मिनिटं झाकण ठेवून आणि वाफ घ्यायची आहे ना. इथे दाखव, असं झालेलं आहे आधी तयार. आता वाफ घ्यायची परत. झालंय, आता गॅस बंद करते कारण ते मग खाली डागून जाईल.
आता
आणि आता असं तयार झालेलं आहे पीठ, भरपूर अशी वाफ.
आता परत हलवून घ्यायचं.
आणि परत एकदा हलवून घ्यायचं. आणू खाली खाली इथं हलवायचं इकडे डायरेक्ट वर नाही.
हा, इड इड वर कुठे हलव ते रेटत का ते लाटून तरी उडून पाहिजे त्याला.
परत आता हलवायचंय.
हं, उन्हातली तर हां
बापरे, ते किती होईल आता का रेटवायला माग जाईल आता.
थोडा हलवून जाते.
चिकट होतं ना ती लागलंय आज खाली वास आलाय.
त्याला पाहिजे होती ना खरोड, म्हणून तुम्ही चांगलं शिजवलं नाही.
हं.
काल जे जे काल काल म्हणे ना खाली खरोड नाही आली म्हणे, शिजवलं नाही म्हणे.
हं.
<laughs> लाटण्याऐवजी तुम्ही तुमच्याकडे गोट्या असेल तर तो पण घेऊ शकता. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे चिटकत नाही.
गोट्या.
हा, तो कुरड्या करायचा गोट्या.
गोट्या रा कोरडा करायचा गोट्या.
झालंय भरपूर एक जीव झाले. परत तुला हे करताना पण चो लाट्या चोळते ना बनवताना.
हम्म. चोळती पण मग खालची वाफ वर आली पाहिजे ना, म्हणून ते वर करावं लागतं.
मेहनतीचंच काम आहे, बळ लागतं. हं?
मग तू फिरून पाहिजे एक लाटणं कसं होतं.
नको नको फिरत.
मम्मीच फिरून जाईल स्वतः.
आज काही नाही, अंगावर पडलं तर ते मग रेटूनच घ्यावं लागत.
आणि मग केलेले ना आम्ही सोनीने मी नागलीचे पापडाचे दोन तीन खिशा घेऊन घेऊन केल्या का.
ते नागलीचं थोडंच हे राहतं बरं का हो.
हा
ते जमलं तर जमलं, नाही तर ते ना.
नागलीचं
हम्म प्रमाण सांगितलेलं होतं आकाने.
घे वर आता चाल, मी वरून वरून खडून तिकडे लाटे करे.
चला झालं आता हे न्यायचंय वरती.
बहुत गरम आहे. काय येते का?
हे बा असं वरती आणलंय. आणि बा इकडे दाख, हे दाखव कालचे पापड काल दाखवले ना तुम्हाला ते पापड सुकायला ठेवलेले काल बनवले ते अर्धे काल बनवले, आता अर्ध्याच्या पिठाचं आता बनवतो.
बाय बाय. पापड बनवायली वर, पापड बनवायली.
पूर्ण नको ना लगेच,
नाही नाही,
जवळच घ्या टाकायला सोपं जाईल.
हम्म दगड आहे की
हाय
हे सांगा, पातळ कपड्यावर टाकायचं, पटकन सुटते असं.
असा पातळ कपडा घ्यायचा म्हणजे मग खालून स्लॅब पण गरम राहतो, वरतून ऊन आणि पटकन सुकता, पटकन लगेच कोरडे होऊन जातात.
ही केस
सांगा आता थोडं थोडं काढून घ्यायचं.
हा असं थोडं थोडं काढून घ्यायचं आणि आता ते मळायचं चांगलं, त्याच्या लाट्या बनवायच्या याच्या. आता गरम आहे बरं का, ते हाताला गरम लागतं, पण हिच्या हातात जास्त शक्ती आहे, ती बनव ती हातानेच करते. आम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीत करू पुढे जाऊन.
तेल घ्या पाहिजे.
गरम आहे ना ते, पण तुला शक्तीच जास्त आहे.
आणि मग
कर मग असं बसायचं. एकच आणलंय का? काल दोन होते वाटतं.
काल दोन होती, घे
घेऊन येऊ का?
मी घेऊन येते.
बसेल माझं चल.
हा, मी जातो.
हे घेऊ का बाईचं? काय उगाच आणलं का मी?
लाटणं लाटणं नाही लागत.
नाही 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 मला वाटलं काही परत तुला भूक आली काय.
ते कागद तिडून कागद घ्यायचा आणि तो कागद टाकायचा मशीनवर.
ते आणताय ना कपडा मग खाली ते
जाऊ दे, एखादं तर टाक, एखादं तर टाक, त्याला काढाय पुरते.
हा मग काही नाही.
ते आता असं मशीन पापड दाबायचं मशीन घ्यायचं, खाली एक कागद ठेवायचा, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. पहिल्या सुरुवातीलाच लावायचं, नंतर काही तेल लावायची गरज पडत नाही. जास्त तेल लावलं ना ते पण मग वाळवणाच्या पदार्थांचा नंतर डबा उघडला का असा कुबट वास येतो, तर दाबायचं. तुम्हाला जास्त पातळ आवडत असेल तर डबल दाबायचं, नाही तर मग सिंगल याच्यात पण होऊन जातं.
इथे टाकून तिथं
हे बघ असं गोल गरगरीत मस्त पापड, त्याच्यामध्ये आपण जे जे टाकलेले ते सर्व दिसतंय. मग असं खाली टाकून
टोपी लेके आई है.
हे बघ
असं
वाळायला टाकायचे. आता मी दाबून देते, आई लाट्या करून देईल आणि वहिनी टाकून घेतील. आणि आज कॅमेरामॅन कोण आहे दाखवायचा का बघू.
आम्ही आहे कॅमेरामॅन.
टोपी घाला प्रतीक, तिथं टोपी पा.
घालतो.
जर पटपट लागले ते एक तास अर्धा तासात तर काम होईल. जास्त दाबू का डबल?
नाही, काही नाही,
लाटे पाय बरं.
मापाचं काही नाही.
एकदम भारी अशाच बरं मोठं एवढा नाही वातावरण घाम येतोय. शांतता तिथून गेली घाई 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 घाई. मग ते स्वयंपाक गरम केलं, जेवलं आणि लगेच भांडे बिंडे असे नंतर जसं जीव भरून आलं. हे बघ असे आता एक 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 दाबून द्यायचे, मग उन्हामध्ये वाळत टाकायचे. हे अशा मीडियम आकाराची लाटी बनवायची. हे बघ एवढ्या आकाराची, तुम्हाला जसे आवडेल, कोणाला मोठे आवडतात कोणाला छोटे आवडतात. आता ऊन लागायला लागलंय त्याच्यामुळे पदर घेतलाय, वहिनीने टोपी घातली. <laughs> पण हे वाळवण उन्हामध्येच करावं लागतं, तेव्हाच त्याचा चांगलं कडक वाळतं ते. तर चला आता आम्ही बनवतो, तुम्ही बघत राहा.
बाहेर कडक ऊन आहे, त्याच्यामध्ये पापडांचे लगेच तोंड वरती व्हायला लागलेले आहे. खालून पण स्लॅब तापलेला आहे, त्याच्यामुळे असा पातळ कपडा घेतला त्याचा फायदा होतो. असे पटापट पटपट गरम गरम पीठ राहतं ना तोपर्यंतच पटपट पटपट बनवायचे. त्याच्यामुळे चाललंय घाई घाई. आता तुम्ही बघत राहा. हे बाई इथं चालू आहे आता, होत आले जवळपास, एवढे तयार झाले. आता दादा दाबतोय. मी आता थोडं मला काम आहे तर मी जाते वाटल्यास आता थोडी. किती राहिलंय ग? हो किती राहिलं हाय अजून भरपूर आहे. अरे
दोन बोळ या बाई, एवढे.
बरं बरं चालतंय मग तुमचं, मी येते थोडीशी जाऊन घरी. ओके. आधीचे वाळलेले मी दाखवले होते तुम्हाला काल बनवलेले ते स्लॅबवर, ते असे कडक वाळले मस्त. आता मुलं म्हणताय मम्मी तळून दाखव, तर आता तळून दाखवते. बघा तुम्ही किती तेल तापत ठेवलंय, तापलंय का बघू आपण. थोडं तुकडा टाकून कडक तेल तापू द्यायचं. तळायला घेतले मस्त तेलामध्ये छान फुगताय. दाखव दादा पुढे. एवढ्याशा पापडाचा केवढा मोठा पापड बनतोय बघा, एवढ्याशा पापडाचा छान फुगताय. कालचे ना ते चांगले वाळले, छान तळून झालेले, मस्त कुरकुरीत आहे बा. आता आपण थोडं खाऊन बघू. टेस्टी एकदम छान बनलेले मस्त.
अय आम्हाला द्या ना, अय आम्हाला द्या, अय.
बाय.